नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काल झालेल्या पेपरचं अनालिसिस करणार होतो. काल बरेच जण म्हणले होते की सर सेकंड Shiftचे आणि थर्ड Shiftचे प्रश्न घ्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते दोन्ही कव्हर करणार आहोत. आणि आता परीक्षा झाल्याच्या नंतर काय करायचे, आता परीक्षा झाली, आता इथून पुढे काय करायचं तर ते आपण पाहणार आहोत. किती मार्काला कट ऑफ लागणार आहे लिपिकसाठी आणि शिपाईसाठी, तर हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे बघा इथं दिसतंय परीक्षा झाल्याच्या नंतर लिपिकचा पेपर 40 मार्काचा होता आणि शिपाईचा 30 मार्काचा होता. 5 तारखेपासून सुरू झाले होते एक्झाम.
तिथं आता लिपिकची तर परीक्षा झालेली आहे, आता त्यांच्या दुसरी एक एक्झाम होणार आहे. इंग्रजी टायपिंग, मराठी टायपिंग आणि यांची दोन्हीची पण हे होणार आहे, आता टेस्ट होणार आहे. आणि शिपाईसाठी फक्त हे स्वच्छता आणि चापलता चाचणी, मुलाखत पण आहे याच्यात. कनिष्ठ लिपिक आणि लघुलेखक आणि शिपाई तिन्हीसाठी मुलाखत आहे. हे स्वच्छता आणि चापलता चाचणी फक्त शिपाई आणि हमाल पदासाठी आहे.